तुम्हाला मला विचारायचं आहे, आजचा जो प्रोग्राम झाला, ज्या प्रकारे स्टाफनी कॉपरेशन केलं आहे, जी अरेंजमेंट केली आहे, त्याबद्दल तुम्हाला दोन शब्द बोलायचे आहेत. काय सांगाल तुम्ही या प्रोग्रामबद्दल?
नमस्कार, मी के एमची अधिसेविका प्रतिमा नाईक. आज nurses welfare society K E M hospital यांनी आनंद बाजार याचा उत्सव आयोजित केलेला आहे. सेंटेनरी इयर आमचं वर्धापन दिन के एम रुग्णालयाचं आहे आणि त्या त्याचं औचित्य साधून आज आमचा आनंद बाजार व असेच पुढील आमचे कार्यक्रम आहेत, जसे की आमचे रंगतरंग प्रोग्राम आहे, जनरल लंच आहे, आमचे एज्युकेटिव्ह प्रोग्राम आहे. असे एक आठवड्याभराचे आमचे हे प्रोग्राम आयोजित केलेले आहे. आणि आज सगळ्यांचा उत्साह बघून असं वाटतं की रुग्णसेवा बरोबर माझ्या परिचारिकाही उत्साहित आहेत आणि त्या ह्या महोत्सवामध्ये भाग घेतील आणि उत्स्फूर्तपणे प्रसि प्रतिसादसुद्धा मिळेल आणि सगळेच जण त्याच्यामध्ये सहभाग होतील आणि त्यांचा हा उत्साह असाच वर्षभर कायम राहतो आणि त्याच्याच बदल्या बदल्यामध्ये त्या रुग्णसेविका रुग्णसेवा इतके सुंदर देतात की वर्षभर तो आनंद सामावून ते रुग्णालयात काम करतात.
Okay, thank you ma'am.
त्यांच्याबरोबर.
खूप सुंदर. छान, मस्त.